नमस्कार, आज आपण बनवतोय गूळ आणि रव्याचा पौष्टिक केक. चला तर मग सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी एका बाउलमध्ये 150 ग्रॅम इतकं दही घेतलं आहे आणि त्यामध्ये 100 ग्रॅम इतका मी गूळ घातलेला आहे. तुम्ही गूळ पावडर वापरली तरीही चालेल. हे आपल्याला छान आधी मिक्स करायचं आहे आणि नंतर एकदा मिक्सरला आपल्याला छान फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे गूळ आणि दही छान मिक्स होईल. आणि त्यामध्ये मी अगदी थोडासा व्हॅनिला इसेन्सही इथे घातला आहे आणि हे मिक्सरला छान फिरवून घेतल्यामुळे पातळ झालेलं आहे मिश्रण सगळं. त्याच्यात मी 120 ग्रॅम इतकं तेल घातलं आहे. तुम्ही तूपही वापरू शकता. आता त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे 100 ग्रॅम रवा, बेकिंग पावडर 1 टेबलस्पून, बेकिंग सोडा अर्धा टीस्पून आणि 1 टेबलस्पून आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे गव्हाचं पीठ आणि छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. केकमध्ये मी टुटी फ्रुटी वापरणार आहे, तर त्यासाठी टुटी फ्रुटीला मी थोडंसं पीठ लावून घेतलेलं आहे, म्हणजे मग ती अगदी तळाला जाऊन बसत नाही, छान मिक्स होते केकमध्ये सगळीकडे. आणि तीही मी इथे आपल्या मिश्रणात घालून घेतली आहे. हा मी तव्यावर बेक करणार आहे. छानपैकी स्टीलचं भांडं घेतलेलं आहे, त्याला बटर पेपर लावून घेतला आहे. छान भांड्यामध्ये आपलं मिश्रण ओतलं आहे, वरती चकोचंक्स टाकलेले आहेत. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला जे हवे ते सगळं तुम्ही टाकू शकता, हवे ते ड्रायफ्रूट. आणि छान तव्यावरच अगदी फक्त 25 मिनिटात आपला केक तयार होणार आहे. 25 मिनिटानंतर बघू शकता केक छान झालेला आहे. तो आपण आता काढून घेऊया. अतिशय पटकन होणारा, सोपा पण तितकाच पौष्टिक असा हा केक आहे. मुलांसाठी नक्की बनवा. अतिशय पटकन होतो, अगदी कुकरमध्येही त्याला आपल्याला बेक करावा लागत नाही. चवीला तर अतिशय अप्रतिम होतो, त्यामुळे नक्की करून बघा आणि आवडला तर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. अतिशय सोपा पौष्टिक असा रवा आणि गुळाचा केक.